ओझर येथील रहिवासी रिपब्लिकन नेते दिवंगत रवींद्र जाधव यांचे दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी ओझर येथे आकस्मिक निधन झाले. निधनाची बातमी कळताच समाज बांधवांनी तसेच राजकीय नेते व कार्यकर्त्यांनी जाधव यांच्या अंत्ययात्रेत जाण्यासाठी ओझरकडे धाव घेतली व जाधव यांना अखेरचा निरोप दिलाय. दिवंगत रवींद्र जाधव हे तरुण वयापासूनच रिपब्लिकन चळवळीचे कार्यकर्ते असून ते लाँग मार्च प्रणेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या विचारानं प्रभावित होते. त्यांनी त्यांच्या सुरुवातीच्या काळात कवाडे सर सोबत आंबेडकर चळवळ आपल्या गाव परिसरात वाढवण्याचे महत्त्वपूर्ण असे काम केले आहे. रिपब्लिकन पक्षाचेच काम करत होते व त्याचे त्यांचे त्यातून नाव रूपाला देखील नाव आले. त्यांचा भरपूर मोठा मित्रपरिवार व कार्यकर्त्यांचा समूह आहे. त्यांच्या अचानक जाण्यानं त्यांच्या कुटुंबावर आणि मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय नेते माननीय खासदार माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांना देखील पाच जून रोजी दिवंगत रवींद्र जाधव यांच्या निधनाची बातमी मिळाली होती. परंतु अंत्ययात्रेला यावेळी येणे शक्य नसल्याने प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर हे सहा जून रोजी नाशिकला निवासस्थानी पोहोचून ओझर येथील दिवंगत रिपब्लिकन नेते रवींद्र जाधव यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. त्यांच्या प्रतिमेला श्रद्धांजली वाहिली. यावेळी कवाडे सरांनी जाधव कुटुंबातील व्यक्तींची चौकशी केली व त्यांना कुठल्याही प्रकारची मदत हवी असल्यास संपर्क करण्याचं सांगितलं. तसेच ओझर येथील स्थानिक कार्यकर्त्यांनी विचारपूस करत ओझर येथील बुद्ध विहारास देखील भेट दिली. यावेळी प्राध्यापक कवाडे सरांसोबत प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उन्हवणे, नाशिक जिल्हा अध्यक्ष शशीभाई उन्हवणे, नेते अनिल गांगुर्डे, राज निकाळे, राहुल खाडे, कैलास जाधव, अक्षय जाधव, यशवंत साळवे, सोमनाथ गायकवाड, प्रशांत गांगुर्डे, रवी गांगुर्डे, साहिल बर्वे, प्रवीण कर्डक आदी स्थानिक महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.